MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील हिंगणी गावामध्ये आज दारूबंदीच्या मागणीसाठी महिलांनी आक्रमक पवित्रा घेत जोरदार आंदोलन छेडले. श्री हनुमान मंदिर येथे आयोजित ग्रामसभेला महिलांचा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ग्रामसभा पोलीस बंदोबस्तात पार पडली. यावेळी ग्रामसेवक कायल, सरपंच संगीता गुलाब सरतापे, पोलीस पाटील संतोष खडतरे तसेच पोलीस विभागाचे अधिकारी उपस्थित होते. गावातील महिलांनी एकमुखाने दारूबंदीचा ठराव मंजूर करत दारूमुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत, अनेक पतींचे व्यसनामुळे मृत्यू झाले, तर अनेक बायका माहेरी राहायला गेल्या आहेत. आता या परिस्थितीला पूर्णविराम देणारच असा ठाम निर्धार व्यक्त केला. महिलांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी केली. दारूबंदीच्या नावाखाली काही जण वरकरणी सहमती दर्शवतात, पण नंतरच्याच दिवशी विक्री सुरू करतात. असे प्रकार आता चालणार नाहीत असा इशारा त्यांनी दिला. ग्रामसभा सुरू असतानाच दुसरीकडे काही व्यक्ती खुलेआम अवैध दारू विक्री करत असल्याचे महिलांच्या निदर्शनास आले. त्याबाबत गावकऱ्यांनी म्हसवड पोलीस स्टेशनच्या बीट हवालदार हंगे मॅडम यांना माहिती दिली. त्यांनी तात्काळ कारवाई करत संबंधित व्यक्तींकडून दारूचा साठा जप्त करून त्यांना पोलीस ठाण्यामध्ये घेऊन गेले. त्यानंतर सरपंच आणि ग्रामस्थांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत म्हटलं की दारूबंदी हा गावाचा सामूहिक निर्णय आहे. यानंतर जर कोणीही दारू विक्री करताना आढळले तर त्याच्यावर थेट गुन्हा दाखल करण्यात येईल. कोणालाही पाठीशी घालणार नाही. या घटनेमुळे हिंगणी गावात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली असून महिलांच्या या ऐतिहासिक भूमिकेचं सर्वत्र कौतुक होत आहे. गावकऱ्यांच्या मते दारूबंदीची ही लढाई आता शेवटपर्यंत लढली जाईल असा निर्धार महिलांनी घेतला आहे.
मुलगा आहे मला, दारू पितो, व्यवस्थित बोलत नाही, जेवण करत नाही, काम केलं तर पैसे भेटत नाही, तर बाहेर राहतो, भाडा उठतो दारू पिलं म्हणल्यावर. हा, आणि त्रास म्हणजे मला 5 मुलीच्या पाठीवर एक मुलगा आहे. मग ही एक मुलगा जर माझा असा वायपट जायचं म्हणलं तर आम्ही काय करायचं? ही दारूबंदी झालीच पाहिजे.
दारू ही बंदी झालीच पाहिजे गावातली. तरुण लय मेले आमच्या गावात 10-15. ही पूर्ण बंदी ही झालीच पाहिजे, सुधारलंच पाहिजे गाव दारूपासून. नुसतं आता पुरतच नेऊन काय तिकडल्या तिकडे गप होऊ नका.
बोला.
सोमनाथ रघुनाथ राऊत हे वय एक वर्ष झालं ते दारू पिऊन वारलेलं आहे. आणि आताच आहे ते पण मुलगा पितोय, त्याच्या पण लिव्हरवर सुजालती, 15 दिवस जय भगवान मध्ये होता. मग ते जर गेल्यानंतर आम्हाला कोण आहे पाठीमाग? माझं मालक जे जास्त वयस्कर आहेत, मग ह्या काय करायच्या दारूला? दारूबंदी झाली पाहिजे.
तुम्ही सगळेजण गावातल्या महिला एकत्र जमलाय, किती महत्वाची वाटते दारूबंदी?
एकच वर्ष झालं, त्याच्या पाठीमागे दुसरा पण पितोय. त्याच्या लिव्हर वर्ष झाल्यानंतर आता काल परवा आणलाय दवाखान्यात. त्याच्या टेन्शन मला पण टाकलं होतं आयुष्यामध्ये. मी कालच आले दवाखान्यात. ती जर गेल्यावर मग कोण आहे पाठीमाग आम्हाला?
माझे नाव स्वरा विठ्ठल गुरव. माझे पप्पा रोज आम्हाला पिऊन त्रास देतात, आम्हाला खूप त्रास देतात. रात्री खूप उठवतात. ही दारूबंदी झाली पाहिजे.
कितीला आहे?
सहावी.
तुला त्रास होतो का?
हा.
नवरा लय दारू पिते, रात्रीभर धिंगाणा चालू असतो. मी एक महिना झालं तिकडे गेलेली, जाऊन येऊन मला 3च दिवस झालं, तवरी असा धिंगाणा चालू झाला. रातसार पोरं बी ओरडते, तर शेजाऱ्यांना बी झोपा नाहीत, शिव्या गाळ्या खूप असते त्या. आम्हाला फक्त ही दारूबंदी करायची सगळी.
काय गावात दारूमुळे काय काय?
लय दारूमुळे त्रास होतो. बारके पोरं बी त्याच्या म्हणजे बारक्या पोरांना बी तेच परिणाम पडतो त्यांचा. शिव्या ही देते ती. माझी बी 2 पोरं आहे, ती एक 5वीला आहे, एक 4थीला आहे, एक 3रीला आहे. त्या लेकरांना पण हेच वळण लागेल पुढे चालू. मग त्यापेक्षा हे आहे का नाही, दारू बंद व्हायच पाहिजे.
मुलगा लय दारू पितोय, माझा मुलगा लय दारू पितोय, कुठं बी पिऊन पडतो. त्याची बायको पण गेली माहेरी निघून त्या दारूमुळं. मसोड मध्ये पड, पिलीव मध्ये पड, लोकांनी वस्तीला पड, काय करणार मी सांगा? गावची दारू बंद झाली पाहिजे आणि त्याची पण बंद केली पाहिजे तुम्ही.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.